मालेगाव पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी चिखलओहोळ गणातून शेंदुर्णी येथील युवा तरुण दादाभाऊ पवार उमेदवारीसाठी इच्छुक असल्याची जोरदार चर्चा. दादाभाऊ पवार हे शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. तसेच युवा सेनेचे आविष्कारभाऊ भुसे यांचे खंदे समर्थक आहेत. माळमाथ्यावरील गावात दादाभाऊ पवार यांचा मोठा तरुण मित्र परिवार असल्याने चिखलओहोळ गणातून मालेगाव पंचायत समितीचे प्रबळ दावेदार असल्याची तरुण वर्गात सध्या चर्चा जोर धरत आहे.